दर्शको नमस्कार, मी प्रज्वल, परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत. कडाक्याची थंडी पडली असताना पंढरपूर नगरपालिकेचे वातावरण मात्र तापलेलं आहे, कारण की आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या चालू आहेत. काल बालकेंची पहिली सभा संपली, त्याआधी परिचारकांची पहिली सभा संपली. त्यामध्ये त्यांनी आरोप प्रत्यारोप केले एकमेकांवर आणि एकंदरीत पाहायला गेलं तर पंढरपुरातील लोकांच्या यावर प्रतिक्रिया काय आहेत आणि त्यांच्या समस्या काय आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. सध्याला आपण आलो आहोत पंढरपुरातील उपनगर इसबावी या भागात आणि आपण आहोत विसावा मंदिराच्या शेजारी. तर इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि समस्या काय आहेत ते पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणूक लागले त्या आणि त्याच्या अनुषंगानं काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मला काही नाही सांग.
काय वाटत नाही, फक्त कोण येतंय काय माहीत नाही, पण हाय लागली इलेक्शन.
माझं मतदानच नाही तर काय.
बरं, समस्या काय आहेत मग तुमच्या इथल्या?
काय समजतंय काय आता तर सांगू शकत नाही.
म्हणजे
भ्रष्टाचार झाला तर दुसरीकडेच मतदान होणार.
बर.
पण भ्रष्टाचार सगळ्या भारताला माहीत आहे, एवढ्या 8-10 वर्षाच्या मुलाला माहीत आहे कशापासून भ्रष्टाचार आहे ती.
बर.
आता काय ते कोणाचं नाव घ्यायची गरज नाही.
बर, नाव न घेता काय वाटतंय तुम्हाला, इथं समस्या काय आहेत आता फिरत असताना तुम्हाला?
काय बी समस्या नाही, कोणाचं काय करत नाही, ते नुसतं स्वतःचं घर भरायचं, इतर दुसरं काय नाही.
बर बर. बर. नगरपालिकेच्या निवडणूक लागले त्या पंढरपुरात आणि त्याच्या अनुषंगानं काय वाटतंय, तुमच्या समस्या काय आहेत तिथल्या?
आम्हाला भारत भालकेची सुनबाई येईल असं वाटतं.
बर.
त्यांचा जोर जास्त आहे.
का बरं येईल?
बरेच दिवस झालं काम करते ते परिचारक, सुधारणा नाही काय नाही, रस्त्याचा धुरळा आहे, कामं नाही, ते स्वतःचा कमवते ते. इकडं रोड केलाय कसला द्या तिकडं तळ्याच्या बाजूला, त्यांचं त्यांचं आपलं स्वतःचं बघते ते.
बर.
तिकडल्या साईडला रोड केलाय, डबल रोड केलाय आणि इकडंच बघत सुद्धा नाही. ते खड्डं मोठं मोठं आहे, जायला रस्ता येत नाही, यायला येत नाही.
बर.
मग कसं देणार मग ते? एक ते वर्ष राजकारण त्यांचं असून सुद्धा मग ते जरा बदल हवा आहे.
मग आता भालकेंची काल पहिली सभा झाली, त्याच्यात त्यांनी आरोप प्रत्यारोप केले एकमेकांवर, परिचारकांवर काय आरोप केले त्यांनी, त्यात म्हणले त्यांनी की पंढरपूरमध्ये निधी आणण्यात आला आहे खूप जास्त आणि त्या निधीचा वापर झालेला दिसत नाही, परंतु
हां हां. निधी वापर झाला मग स्वतःसाठी हे करते ते.
मग आता बघायला गेलं तर सरगम चौकातून उड्डाण पूल होणार आहे, मग ह्याच्यासाठी त्यांनी निधी वापरणार ना परिचारक.
हां हां. निधी वापरणार त्यांची ते स्वतःच बघते ते. ती बँक आहे, बँकेच्या पुढंपर्यंत उड्डाणपूल गेलं पाहिजे, पण ती बँक त्याच्यामध्ये जाते म्हणून उड्डाणपूल आडायला घेतलेलं आहे, ते स्वतःच बघते ते.
मग आता भालकेंच्या सभेनंतर परिचारकांच्या प्रतिक्रियामध्ये त्यांनी म्हणले आहेत की भारत भालके यांनी सुद्धा आमदारकी पंढरपुरात त्यांनी आमदार म्हणून आलते निवडून, मग त्या काळात त्यांनी काय विकास केला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग ह्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
नगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे, त्यांचं काम आहे ना करायचं.
बर.
मग तिथं वर हा, तुळशी वृंदावनकडे जाऊन बघा रस्ता कसा केलाय.
काय ते
4 एकर जमीन आहे त्यांची, कुठली आली जमीन?
स्पीड ब्रेकरचं काम भालके साहेबांच्या काळातच झालेलं आहे, स्पीड ब्रेकरचं इथलं.
तळ्याच्या शेजारी 4 एकर जमीन कुठली आली?
आणि एक आमची एक रिक्वेस्ट आहे, इथं सगळे सिनियर सिटीजन असतात तर इथे एक सेपरेट मुतारी असावी असं आम्हाला वाटतं.
बरं,
इथं कुठेच नाही राव. काय
इकडं मुतारी नाही करण्यात आली अजून.
हां, तेच की एखादी मुतारी असावं असं वाटतं.
मग आता ही कोण करेल वाटतंय तुम्हाला?
आता काय सगळे येणार सारखेच आहेत आणि कशाचं काय. हा,
नाही, इथं येणाऱ्या लोकांनी काय तर तुम्हाला आश्वासन वगैरे दिलं असेल,
कोणी काय अजून आश्वासन दिलं नाही आम्ही हे करू.
कोण आलं नाही आमच्याकडे, कोण सुद्धा अजून आलं नाही, कोण आलं नाही आमच्याकडे अजून, कोण विचारा सुद्धा आलं
अजून कोण आलं नाही का?
येत येत नाही ना, जात नाही कोण.
नाही, पत्रिका सुद्धा दाखवायला आलं नाही.
बर,
मग कुणासमोर हे मांडायचं?
मग आता अजून काय समस्या आहेत? बरं, मुतारीचा एक प्रश्न झाला, त्यानंतर तुमचा अजून काय समस्या आहेत का?
हां, आता हे जे तुम्ही कनेक्शन नवीन जोडलेत, नुसतं पायपावर टाकून गेलाय तुम्ही, त्याला जोडले नाही. ह्या साईडला जोडले, इकडच्या साईडला वार्ड नंबर 11मध्ये अजून जोडलेलेच नाहीत.
Water supply.
हा, वॉटर सप्लाय
कवठा रोडला एक घाण पाणी त्या ह्याच्यामध्ये जात आहे, तरी त्यावर कोणाचं लक्ष नाही.
11 नंबर वॉर्डात जोडलेलंच नाही, जोडलेच नुसतं, पण ते हे कनेक्शन दिलेलं नाही.
हा, घाण पाणी जात आहे तिकडे कवठा.
तर एक लवकरात लवकर कनेक्शन द्यावं असं आम्हाला वाटतंय.
बर बर. नमस्कार, कुठला आहे तुम्ही?
गाव झालं गावाचे. आम्ही इथलेच आहे.
मग काय समस्या वाटत असतील ही पंढरपुरात?
आहेत आता काय भरपूर समस्या आहेत, तसं काय कमी नाही.
बर, मग काय आहे त्या समस्या?
<laughs> आणि काय ऐकून घ्या, कुठला जर पक्षी केला आला तर ते एकमेकाला सहकार्य करत जातील ते. म्हणजे असं काय कुणी बाबा हे करू शकत नाही ना. असं आश्वासन फक्त देतात कधी इलेक्शनच्या वेळेसच, पण नंतर काहीच नाही ना ह्याचं.
फक्त इलेक्शन पुरतं देते.
हां, इलेक्शन पुरतंच आणि पैसे वाटप केले, विषय संपला त्यांचा.
बर बर.
<laughs>
मग आता परिचारकांच्या काळात विकास झालाय का इथं पण इसबावी भागात?
तशा प्रकारे जेवढा म्हणजे त्यांच्या हातून जेवढं होतं तेवढं त्यांनी केलेलं आहे, बरं का.
बर, केलेला आहे.
मग आता इथून पुढं काय जे आता होईल ते होईल त्यांच्याबरोबर,
मग आता परिचारक येतील का?
असं गॅरंटी कोणी सांगू शकत नाही.
नाही, विकासाच्या जोरावर त्यांचं बोलायचं झालं तर
कारण विकासा जोरावर आता ते म्हणतेच बरोबर आहे, पण आता काय प्रत्येक पक्ष झाले, प्रत्येक अपक्ष झाले, त्यामुळे ते मत पड होते ना, अशी विभाजन होत आहे, त्यामुळे ते असं.
बर बर. नमस्कार, तुम्ही कुठलं?
नमस्कार, बोला. इथलेच इसबाईचे ज्ञानेश्वर तुकाराम होनराव.
बरं, नाव काय? पंढरपुरात नगरपालिकेच्या निवडणुकी लागले त्या, आणि मग काय वाटतंय तुम्हाला, वातावरण कोणाचं आहे?
काय काय कोणचे एक रस्ता नीट नाही पंढरपुरात, गावात स्वच्छता नाही. हे तर बघा, इथं फक्त मेंबरच्या घरापुढचं झाडते तर इकडे येत नाहीत अजिबात, नाहीत अजिबात.
इकडे येतच नाही ती.
आता आम्ही रोज आहे इथे विचारा.
हे मंदिर परिसर आहे की इकडं?
हां, मंदिर येतच नाही तिकडं.
बरं,
मेंबरच्या घरापुढचं जेवढं झाडतेत.
वार्ड क्रमांक येतोय तुमचा?
आमचा 2 नंबर येत नाही.
2 नंबर आहे.
हां,
बरं बरं बरं. आणि मग
आणि ते रस्ता नाही तिकडं, काय नाही, काय सुद्धा नाही हो, काय नाही अजिबात नाही.
रस्ता नाही.
हे असं ह्याच्यापेक्षा बेकार रस्ता आहे. आता भटुंबरेसारख्या गावात कॉन्क्रीट रस्ते झालेत, पण इथल्या नवीन वसाहतीमध्ये रस्ते नाहीत का अजिबात.
बर, आणि घरात पाणी वगैरे, वॉटर सप्लाय येते?
पाणी आहे, पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, पाण्याच का नाही, लाईट आहे, पाणी आहे, सगळं आहे, फक्त रस्ते नाहीत.
पाणी येते. बरं, मग रस्त्याच्या समस्या कोण नीट करेल वाटतंय?
काय आता नगरपालिकाच करणार रस्ते, दुसरं कोण करणार आहे?
नगरपालिकेत सत्ता कोणाची यावी?
सत्ता का आता काय माहिती का, यांच्या ताब्यात 25 वर्ष आहे नगरपालिका, काय केलंय सांगा यांनी.
बर, मग यांच्या काळात विकास झालाय का?
हा, कशाचा विकास झाला? कोणाचा विकास होत नाही, काय नाही, काही नाही, काय नाही करत नाही, काय नाही. निवडणुकीला आली की पैसे वाटतात, निवडून येतात आणि पैसे मिळतात परत.
आणि मस्त रस्ते झाले तर मग इकडं असा बघायला गेला.
कुठं आहे ते? चला आमच्या रोडला जा, इथनं ही 3-4 रस्ते वळीना, ह्याच्यापेक्षा बेकार रस्ते चालायला येत नाही आम्हाला.
हा बर बर बर. आणि ती म्हणते ती सरगम चौकातून उड्डाण पूल करणार वगैरे.
सगळं गडशी गप्पा आहेत हो, काय खरं नाही हो. आम्ही 6 महिने झाला ऐकतो ही करतेत म्हणून रस्ते, काय नाही,
मग अजून काय त्याच्यावर निर्णय नाही.
काही नाही, काय नाही, काय करत नाही, काय नाही. आणि नुसतं म्हणते आमच्या ताब्यात 25 वर्ष झालं नगरपालिका आहे. काय नगरपालिका करते तुम्ही?
तर ह्या आहेत इसबावीतल्या लोकांच्या प्रतिक्रिया. समस्या आहेत खूप जास्त इसबावीमध्ये तसं पाहायला गेलं तर. नमस्कार दादा, कुठला आहे तुम्ही?
नमस्कार. इथलाच आहे पंढरपूर.
नाव काय?
शुभम साळुंके.
आता पंढरपुरात निवडणुकी यायला लागले त्या नगरपालिकेच्या. काल भालकेंची पहिली सभा झाली, त्याच्या आधी परिचारकांची सभा झाली आणि प्रचारास सुरुवात केली त्यांनी.
हां,
आरोप प्रत्यारोप चालू आहेत. भालकेंनी परिचारकांवर काय आरोप केले, परिचारकांनी भालकेंवर काय आरोप केले. परंतु या आरोप प्रत्यारोपाच्या मध्ये बघायला गेलं तर पंढरपूरमध्ये विकास जो आहे तो होतोय का ते पाहणे महत्वाचं आहे. काय वाटतंय तुम्हाला?
विकास विकास तर झाला नाही आहे. आता तुम्ही इथून ते कॉलेज चौकापर्यंत बघताय, काहीच विकास नाही. आणि तिथून पुढं सरगम चौकापर्यंत कॉलेजची
इथनं कॉलेज चौकापर्यंत विकास म्हणताय तो म्हणजे कोणता वाला विकास?
झालेला नाही आहे म्हणतो मी, कोणताच विकास झाला नाही.
बर
रोडचे कामं अधुरे आहेत पूर्ण, काही ॲक्सिडेंट होतात ह्या ठिकाणी. परत कॉलेज चौकापासून ते सरगम चौकापर्यंत परगावचे काही विद्यार्थी वगैरे येतात, त्यांना सुखसुविधा काहीच नाही आहेत. पाणी साठतंय त्यांना, पण ते फुलाखालचं पाणी साठते तिथं नाही आहे. आता जर सध्याचं म्हणलं तर हे विकास झाला नाही. MIDC आता पंढरपुरात काही विधानसभेला MIDCचं गाजलं, ते गाजर दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे पूर्ण पंढरपुरात युवक वर्ग बेरोजगार आहे आत्ता सध्या.
बर.
त्याच्यावर कोणीच काही बोलत नाही. युवकावर विकास करा, पण युवकांवर बी बोला ना, त्यांना नोकरीच्या संधी वगैरे काय असेल ते.
आतापर्यंत एवढ्या सभा झाल्या, मग नोकरीच्या संदर्भात कोण बोललं का नाही तुम्हाला?
कोणच बोललं नाही आहे, कोणताच नेता बोलत नाही आहे.
म्हणजे भालके पण नाहीत, परिचारक पण नाही.
भालके बी नाही आहेत आणि परिचारक बी नाही. पण आता अपेक्षा आहे की काहीतरी करतील.
कुणाकडनं अपेक्षा आहे?
भालकेकडनं अपेक्षा आहे आता काहीतरी करतील.
बर.
ताई नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव नीता शामराव पडगळ, 12 मधने मी उमेदवार आहे.
बर
हा, तर प्रतिसाद आहे चांगला, नक्कीच मी निवडून येणार अशी मला अपेक्षा आहे.
बर.
हा,
मग आता तुम्ही एक महिला आहे आणि मग महिलांसाठी काय सुधारणा करणार आता तुमच्या प्रभागात?
महिलांसाठी सुद्धा नाही, राहिलेली कामं आहेत, अपुरी कामं आहेत, ती पूर्ण करणार आहे. हा हा, आता बघा, धूळ धूळ महत्वाचं, हे धूळ हा विषय आहे.
कुठली अपुरी काम? कुठली अपुरी? बर.
हा, आणि कुठं काय अडचणी असतील, महिलांना रोजगार नाही आहेत, मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भात, हा, हेच दुसरं काय नाही. आणि माझी एक इच्छा आहे की महिलांना रोजगार हा मिळालाच पाहिजे. हा हा, माझी पहिल्यापासूनची ही तळमळ आहे आणि मी एक नगरसेवक नसून मी सेवक म्हणून मी त्यांचं काम करेन.
मग तुम्हाला आता रोजगारांसाठी महिलाला रोजगार देणार देणार तुम्ही म्हणला, मग त्यासाठी काय तर रोडमॅप असेल की कशाच्या माध्यमातून तुम्ही देणार रोजगार?
हा, माझे आज 18 वर्ष झालं मी बचत गट चालवते BPLचे.
बर
हा, त्याच्यातून मी बऱ्याच लोकांशी माझा संपर्क आहे. हा, त्यांचे मी माझ्या अडचणीला उभी राहते. मला समाजाचं काम करायला पहिल्यापासून आवडतं आणि शिवाय घरी हरिपाठ चालू असतो, महिला दिनाचे कार्यक्रम होतात. अशा पद्धतीनं मी नक्कीच हे काम करीन, तळमळीनं करीन, माझी इच्छा आहे. आणि माझ्यासोबत माझा सगळा महिला वर्ग आणि सगळेच माझ्यासोबत आहे, त्यांच्यामुळेच मी आज इथं उभी आहे, त्यांच्या सहकार्य.
बर. तर आपण आता रस्त्याच्या ह्या बाजूला आलोय, पहिल्यांदा पलीकडच्या बाजूला होतो आणि तिथल्या लोकांच्या आपण समस्या काय आहेत, लोक काय म्हणतात याच्याबद्दल आपण जाणून घेतलंय. तर आता ह्या बाजूला आलोय, इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत आणि काय वाटतं विचारू. नमस्कार,
काय ते चिंचले.
कुठला आहे तुम्ही? चिंचोलीच आहे, म्हणजे इकडे नाही पंढरपुरात तुमचं मतदान. बरं. पंढरपुरात नगरपालिकेच्या निवडणूक येते त्या आणि काय वाटतंय? कुठला आहे तुम्ही? नमस्कार.
नमस्कार.
पंढरपुरात नगरपालिकेच्या निवडणूक येतात आणि मग काय वाटतंय, वातावरण कसं आहे?
वातावरण भाजपच्या बाजूने
भाजपच्या बाजूने आहे. बर, का बरं भाजपच्या, मतलब म्हणजे काय विकास केलाय भाजपनं?
केला म्हणून तर आहे.
बर, विकास झालाय. तुम्हाला काय वाटतंय?
नगराध्यक्ष भालके लागतील, बाकीचे भाजप लागेल.
बरं, भालके, बाकीचे भाजप पाहिजेत. बरं, भाजपच्या काळात विकास झालाय का?
हां,
विकास झालाय का?
झाला आहे का झाला.
बरं बरं.
हां,
आणि मग आता भालके आल्यावर नगराध्यक्ष तुम्ही म्हणता भालके व्हाय पाहिजेत, मग ते झाल्यावर अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडनं?
त्यांच्याकडून सगळ्याच अपेक्षा आहे. सगळी मुतारी नाही, लाईट नाही, सिग्नल नाही, व्यवस्था नाही, काहीच नाही त्यांच्याकडून.
बर.
तर कसं चाललंय दुकान?
नमस्कार. एक नंबर चालू आहे.
पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणूक लागले त्या, मग आता तुम्हाला धंद्याच्या अनुषंगानं काय वाटतंय का समस्या येतात?
बोला की मग. समस्या जर रोड बीड चांगले झाले आता तर बघू, आता विचार करू.
बर, रोड चांगलं झाले, मग दुसऱ्या काय समस्या आहेत का नाहीत?
रोड चांगले झाले. समस्या अजून चालूच राहते जिंदगी ना.
मग कुणाकडे वातावरण कुणाकडे आहे?
वातावरण तर अजून काय सांगू शकत नाही.
बर,
काय नाही अजून, काय नाही फिक्स नाही अजून.
नमस्कार दादा.
नमस्कार, काय म्हणताय?
पंढरपूरमध्ये निवडणूक लागले त्या वातावरण कोणाच्या बाजूने आहे?
पंढरपूर निवडणुका लागलेत, परंतु मी आहे गोपाळवरचा.
बर,
मी इथल्या आसपासच्या भागामध्ये मी तशी काही चौकशी केलेली नाही. वातावरण म्हणजे कोणाच्या भागात आहे काय असं. म्हणजे मी बोललो तर अंदाजे होईल. मी तसं
बाहेर न आल्यावर पंढरपुरात काय समस्या वाटते का विकास झालाय वाटते?
सगळ्या समस्या ढीग आहे. तुम्ही बघताय सगळ्या पंढरपूरमध्ये एक नीट रोड नाही कुठे. फक्त पंढरपूर म्हणजे सगळा धुरळा आणि खड्डेपूर असंच वाटतंय. मी गोपाळपूरचाच आहे, परंतु अजिबात पंढरपूरमध्ये काय नाही. प्रत्येक वारीला जे काय केलं जातं 2 दिवसात जिकडे तिकडे होतं, हेच दिसतंय. ह्याच्या व्यतिरिक्त काय दिसतंय पंढरपूरमध्ये?
इसबावीच्या भागात बघायला झालं तर आता पंढरपूरच्या निवडणूक लागले त्याने इसबावीच्या भागात समस्या काय आहेत आता?
धुळीचं साम्राज्य, हवेचं काम चालू आहे, याचं डिवायडर व्यवस्थित नाही झालेले अजून.
बर
मलपेवाड्यातल्या ब्रिजचं काम पूर्ण नाही. पावसाळ्यात अनेक त्रास झाले नागरिकांना येता जाता. आणि महिला मिश्रित पाण्याचं प्रमाण जास्त आहे. जे नगरपालिकेचं जे पाणी येणार आहे त्याच्या पाण्याला महिला मिश्रित पाण्याचं कुठंतरी हे होऊन येतं आहे त्याचं.
बर, मग आता हे कोण नीट करेल वाटतंय?
हां, प्रणिती भालके, सक्षम नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार.
प्रणिती भालके.
कसं पाहिजे त्यांना कुठला अनुभव नाही आणखी.
ते भारत नानाच्या विचारावर चालणारे एक व्यक्तिमत्व आहे.
नानांचा आपण वारसा किंवा नानाची भावनिकता किती दिवस सांगणार आपण?
नाही नाही, भावनिकता नाही. भारत नानांनी एक आदर्श घालून दिला आहे पंढरपूर मंगळवेढ्याला की काम काय असतं आणि तळागाळातील लोकांना कोणत्या पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोचायचं, गोरगरीब जनतेपर्यंत कसं जायचं, हे एक भारत नानांनी भालके कुटुंबाला एक म्हणजे जरी नाना गेले असतील तर भालके कुटुंबापाशी ती सगळं ठेवून गेलेत की माझी जनता ही सांभाळा. त्या परीने प्रणितीताई आणि भगीरथदादा हे काम करत आहेत. नगर परिषदेच्या इमारतीमध्ये जर गेला तर कोणत्या तरी एखाद्या अड्ड्यावर गेल्यासारखं वातावरण आहे तिथलं. म्हणजे मावा खाऊन थुंकणं असेल, तिथला म्हणजे शौचालयाचा प्रश्न असेल, कर विभागाकडे जाताना त्या शौचालयाच्या दुर्गंधीमुळं अक्षरशः कर विभागात जाता येत नाही, अशी परिस्थिती नगरपालिकेची आहे.
त्यामुळे मग तुम्हाला आता काय बदल वगैरे काय हवंय?
आणि नाही, बदल 100%. प्रणिती भालके असे एक उमेदवार आहेत की नगरपालिकेच्या इमारतीपासून सुरुवात करणार, सक्षम पूर्ण 5 वर्षाचा विकास करून दाखवणार. एक वेळ 40 वर्ष सत्ता आहे, एक वेळेस परिवर्तन करून बघू ना, 5 वर्ष भालकेंना सत्ता देऊन बघू आपण की त्यांचा काय विकास करतेत का नाही. 5 वर्षांनी परत निवडणूक आहे, परत जनता विचार करेल.
जर विकास नाही केला तर पुन्हा दुसरा नंबर.
हो, विचार करेल ना जनता. 40 वर्ष सत्ता यांच्याकडे आहे, एक वेळेस जनतेने विचार करून बघावं की बाबा भालकेंच्या हातात देऊन बघावं काय काय करते.
तुमचं मतदान किती नंबरमध्ये?
11 नंबर प्रभागाला, हो, ह्या प्रभागातलं इथं भालकेंचे उमेदवार आहेत प्रशांत मलपे आणि आरती बनसोडे.
इथं जाईल. उमेदवार कोण आहे तुमच्या इथं? कसं आहे काम दोन उमेदवाराचं?
हो, चांगलं आहे त्यांचं काम.
बरं,
हो.
नमस्कार ताई,
नमस्कार.
नाव काय?
विजया टेके.
पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणूक लागल्या आहेत, महिलांसाठी काय समस्या आहेत?
महिलांसाठी समस्या म्हणजे बाथरूम पाहिजे जाग्यावरती, म्हणजे जिथं महिलांना आवश्यक असेल त्या ठिकाणी असावेत. त्यानंतर रस्ते पण चांगले पाहिजेत आणि पाणी पण आलं पाहिजे. आमच्या भागात पाणी येत नाही, नगरपालिकेचं पाणी येत नाही शाकुंतल नगरमध्ये, आणि हे आवश्यक आहे.
कुठला प्रभाग? बर
रस्ते तर अगोदर पाहिजेत.
बर
रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम चाललेला आहे, ते रस्ते दुरुस्त केले पाहिजेत. पैसे आम्हाला नको आहेत, फक्त आम्हाला प्रशासनाने चांगल्या सुविधा दिल्या पाहिजेत.
बर.
कोण वाटतं सक्षम उमेदवार तसं कोण आहे इथं तुमच्या दृष्टीने?
हा
तुमच्या प्रभागामध्ये जे उमेदवार उभे राहिले तसं कोण वाटतं सक्षम त्या पद्धतीने?
हा, सक्षम आम्हाला तसं कसं नाव सांगणार आम्ही?
नाही वाटत तसं. बरं, मग नगराध्यक्ष
नको, आम्ही नाही नाव सांगत तसं.
नगराध्यक्ष पदासाठी कोण वाटते? श्यामलताई शिरसट आहेत ज्या परिचारकांच्या बाजूने आहेत आणि दुसरीकडं भालकेंच्या बाजूनं प्रणितीताई भालके आहे, आणि मग त्यांच्या दोघात कोण सक्षम आहे?
सक्सेस काय असं, जे काही काम करेल ते सक्सेस, तसं नाही नाव सांगणार आम्ही.
तर पंढरपूरच्या नगराध्यक्षाकडून तुमच्या एक महिला म्हणून काय अपेक्षा आहे? दोन्ही उमेदवार आहेत, त्या महिला आहेत आणि तुम्ही महिला आहात. महिला म्हणून महिला सबलीकरणासंदर्भात असेल किंवा महिलाच्या संदर्भात प्रश्न, नगराध्यक्ष म्हणून काय अपेक्षा आहे तुमच्या? एक पंढरपूरकर म्हणून काय अपेक्षा आहे?
नगराध्यक्ष म्हणून जे काही कामं करतील जनतेसाठी तेच अपेक्षा आहे आम्हाला, दुसरं काही नाहीये. लेडीजसाठी पण त्यांनी काम करावं आणि सगळे प्रशासन पण व्यवस्थित चालू ठेवावं, एवढंच अपेक्षा आहे.
नमस्कार मामा, कुठला आहे तुम्ही?
नमस्कार. इथलंच आहे.
बरं, पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणूक आल्या त्या, काय वाटतंय
बरं वाटतंय की 10 वर्षानं निवडणूक आली, 8 वर्षानं.
मग वातावरण कोणाच्या बाजूने आहे?
वातावरण काय ते पाण्यातला खांब आहे शेवटी, कोणीकडे कलल काय सांगता येत नाही,
बर बर बर.
त्याचं काय सांगायचं.
मग आता समस्या काय आहेत? रिक्षा चालक आहे तुम्ही, मग तुमच्या समस्या काय आहेत? तुम्ही सगळीकडे फिरत असताय, रस्ते वगैरे कसं आहे?
आम्हाला हाय जे यावं वाटतंय.
हा, हे द्यावं म्हणजे विकास केलाय त्यांनी.
हां, विकास चालूच आहे. हे काय आहे?
बर बर.
टार रस्ते, रस्ते काय आहेत? रिक्षा सोडत नव्हतं पहिले तुम्ही, आम्हाला आता गाड्यावर गाड्या आहे.
परिचारक
परमिट बी बंद नव्हतं त्यावेळेस, बंद होतं सगळं, आता सगळं चालू आहे.
बर. आणि मग म्हणते ते की जी श्यामलताई शिरसट आहेत त्या उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाच्या परिचारकांकडून आणि त्यांना बोलता येत नाही असा आरोप केला जातोय, मग त्याच्यावर काय म्हणणं आहे?
नाही नाही, परिचारक ते परिचारक आहे.
बर.
एक नंबर माणूस आहे आपल्यासाठी तर आहे पहिल्यापासून, बाकीच्याचं काय आपल्याला घेणं देणं नाही.
बर.
हां, आमची समस्या आम्ही परिचारकच्याच बाजूने.
ठरलंय म्हणाय तुमचं सगळं.
हो, फिक्सच ते पहिल्यापासून भाजप, कट्टर भाजप,
भाजपच करणार आहे तुम्ही.
भाजप
ठीक आहे.
फिक्सच आहे ते.
तर ह्या पंढरपुरातल्या लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि त्यांच्या समस्या काय आहेत, मेन इसबावी उपनगरातल्या लोकांच्या समस्या काय आहेत ते आपण जाणून घेतल्या. तर तुमच्या यावर काय प्रतिक्रिया आहेत आणि तुम्हाला काय वाटतंय, पंढरपुरात वातावरण तापलंय आणि त्याच्या अनुषंगानं कोण निवडून येईल वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कॅमेरामॅन आर्यनसोबत प्रज्वल नागणे, Parivartan News, Pandharpur.